नमस्कार मित्रांनो, आज आपली साईट आहे करमाळ्या साईडला, आपलं पांडे, काय रे गावाचं नाव?
पांडे.
पांडेच ना? पांडे, पांडा काय, पांडे.
पांडे, पांडे.
पांडेच गाव आहे, गावाचं नाव आहे गावाचं. तर त्या गावाला चाललोय. आपलं आहे PVC सिलिंगचं काम आहे, पान शॉपीचं काम आहे मित्रांनो. तर तिकडे चाललेलो आहे. तर आपल्यासोबत आहे आजू. आजू आणि मी चाललेलो, दोघंच चाललेलो आहे आज कामावरती. आज काय जास्ती काम नाही, थोडक्या कामासाठी चाललो, त्यामुळे दोघंच चाललोय. आणि गाडीत थोडं मटेरियल भरलेलं आहे, पाठीमागे चाललेलो आहे. परवडत नाही काम, बरंच लांब आहे तिथून, पण कस्टमरला सर्व्हिस द्यावी लागते, कारण पहिलं आपण त्यांचं काम केलेलं आहे जास्तीचं, आता थोडं आहे, पण आपल्याला थोडक्यासाठी पण जावं लागणार आहे, कारण त्यांचं मोठं काम केलं आणि छोट्यासाठी जायचं नाही म्हणल्यावर कसं तर वाटतं मित्रांनो. तर आज आता आपण चाललेलो आहे, आलोय रोपळ्याच्या पाशी आलोय, आता मटेरियल वगैरे भरून आलेलो आहे. तर आजू, आजू कसं काय मग, काय चाललंय?
काय नाही, चाललंय कामावर आता.
ओके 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 जेवण वगैरे केलंय?
केले.
काय खाल्लंय?
चपाती भाजी.
दाबून आलाय चपाती खाऊन. आता आम्ही पण चाललोय, मी पण जेवण करून आलोय, त्यामुळे जेवायला कुठं आम्ही थांबणार नाही आता. तर डायरेक्ट कामावर जाणार, साईट चालू करणार. बघ मागचा व्ह्यू तुम्ही मित्रांनो, बघा, हे आहे आमचा कुरवाडी करमाळा रोड. तर चाललेलो आहे आता, आलोय आम्ही रोपळ्याच्या पुढे आलोय, वरकुटेच्या जवळ आलोय. नाही, वरकुटे गेलं का पाठीमाग?
हा.
हा, वरकुटे गाव गेलेलं आहे पाठीमाग. आता आम्ही आलोय पार लांब पुढं. तर मित्रांनो, आमचा तालुका माढा, जिल्हा सोलापूर, कुरवाडी इथं राहतोय आम्ही. आम्ही सर्व्हिस कुठेही देतोय. काम जर मोठं असेल तर थोडक्या कामासाठी काय द्यायला का परवडत नाही बरं का, पण भरपूर जर काम असेल तर आपली सर्व्हिस कुठेही पण असणार आहे. तर मित्रांनो, चला मग जाऊया. डोगो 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 नाही, फास्ट चालली आपली गाडी. हाय, रस्ता कुठं कुठं खराब झालाय, फुटायला चालू झालाय. तर बघा आजो. धर. तर नमस्कार मित्रांनो, आज आपलं काम चालू आहे करमाळ्याच्या जवळ पांडे गावापाशी. तर मिसळ कट्टा, मोरे मिसळच्या शेजारी आपलं पान शॉपीचं काम चालू आहे, PVC सिलिंगचं. या तुम्हाला दाखवतो. मग एक सिस्टीम घेतली आता आहे कनेक्ट. हा, तर मित्रांनो, मोर्या मिसळच्या शेजारी आपलं काम आहे मित्रांनो. आणि साईडनं पत्रा आहे, वरती पत्रा आहे. तर वरती आपण 2x2 ceiling option ह्यांचं आता कसं आपण पहिल्यांदा करमाळ्यातल्या ह्यांच्या शॉपीचं केलं होतं, तर वरती 2x2 करा म्हणलं, पण त्यांचं म्हणणं होतं PVC मध्ये करायचं, पत्र्याचे जरी असलं तरी आपल्याला दिसायला एकदम ऍक्टिव्ह दिसलं पाहिजे. ओके चालतंय म्हणलं, करून देऊ. तर आपलं काम थोडकं होतं, पण आपलं कस्टमर जुनं कस्टमर असल्यामुळे आपण सर्व्हिस द्यायला आलो मित्रांनो आपण इथं. तर बघू शकता, स्ट्रक्चर मारून झालेलं आहे आणि इलेक्ट्रिशियननी पण आपल्याला चांगला सपोर्ट केलेला आहे. त्यांनी आपल्याला एक 20 मिनिटाच्या वेळात आपल्याला वायरिंग करून दिलेलं आहे पूर्ण.
आणि त्यांचं मी आभार मानतो बरं का, कारण त्यांच्यामुळे आमचं एका दिवसात काम कंप्लीट होत आहे. आणि इथलं एक दिवसात फायनल करून जातोय आम्ही मित्रांनो. 10 बाय 10चा गाळा आहे, ती सिलिंग करायची याला. तर तुम्हाला ह्याचा शेवटचा लुक पाहिला 100% पुढच्या व्हिडिओमध्ये मिळेल तुम्हाला. आणि जर तुम्ही आपल्या इन्स्टा आयडीला फॉलो केलं नसेल, युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन आयडिया भेटतील. धन्यवाद.